भगवान परशुरामांनी अनेक वर्षे या साल्हेरवर तपश्चर्या केली व बाण मारून कोकण प्रांताची निर्मिती केली असं पुराणामध्ये आपल्याला समजतं. भावानो, जय शिवराय. आता आपण गडाच्या माथ्यावरती येऊन पोचलोय आणि हे बघतोय आपण हनुमंतरायाचं भग्न झालेलं मंदिर आणि भग्न मूर्ती. खरोखर मनाला वेदना झाल्याने आत्ता समजलं आम्हाला की ही लढाई धर्माचीच होती. मंदिराचा अवशेष आपण बघतोय, मूर्ती साईडला जाऊन पडल्या. पहिला आम्ही मूर्तीची पूजा करून घेतली, तिथं आरती केली मारुतीरायाची. पूजा झाल्यानंतर मंदिराच्या भोवती जेवढा कचरा पडलाय सगळा कचरा मी पहिला गोळा करायला घेतला. सगळा कचरा गोळा करून झाल्यानंतर तिथं आम्हाला दारूच्या बाटल्यासुद्धा गावल्या. कचरा पेटवून दिला आणि तिथल्या स्थानिकच्या धारकऱ्यांना, शिवभक्तांना माझी विनंती आहे, भावानो जरा गडावरती लक्ष द्या. शिवभक्तांनो, ज्या गडावरती महाराजांच्या आपल्या मावळ्यांचं रक्त सांडलं, रक्तामासाचा चिखल करून त्यांनी स्वराज्य घडवलं फक्त आपल्यासाठी, आणि त्याच गडावरती जाऊन आता लोक दारूच्या पार्ट्या करतायत, हे कितपत योग्य आहे? या गंगासागर तलावापासून आता आपण गड बघायला सुरुवात करूया. गडाच्या बाजूलाच पाण्याची दोन टाकी आहेत आणि ही वरती जरा थोडीशी वर गुहा आहे. या गुहेमध्ये श्री दत्तांचं आणि मारुतीरायाचं सुबक असं मंदिर आहे. आज रात्री आपण इथं स्टे करणार आहोत. पार्थनं आमच्या टेंट लावायला चालू केला आहे आणि स्टे करून उद्या सकाळी आपण रेणुका देवीचं मंदिर वरती टेकावरती आहे ते दर्शन घ्यायला जाणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. जय शिवराय.